हे आहे रायगड जिल्ह्यातील सगळ्यात जुने प्राचीन मंदिर. तर हे पुण्यापासून फक्त 90 किलोमीटर अंतरावर आहे. ताम्हिणी घाट उतरला की बागड MIDC जवळ असणाऱ्या कडापे या छोट्याशा गावात हे मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे खूप जणांचे कुलदैवत आहे. तसेच आमच्या पण गावच्या लोकांचे सगळ्यांचे कुलदैवत असल्यामुळे आमची लोक सगळे इथं आलेले आहेत. तर आज आपण जाऊयात या मंदिरात, चला.
तर नमस्कार मित्रांनो, विषय कसा माहिती आहे का, आज आपण चाललेलो आहे बापदेव एक देवस्थान आहे आमचे कुलदैवत. आमच्या गावातले लोक तिथे येतात दरवर्षी. त्या निमित्ताने काल लोक आलेले आहेत गावातले, तर आम्ही चाललेलो आहे. सौरभ आलेला होता मुंबईवरून.
तर विषय असा झाला, सौरभ बसलेला गाडी चालवत, मी मागं सगळं पूर्ण पॅक होऊन मागे बसलेलो, कारण थंडी पण होत होती, सकाळचा टाइम होता थोडा. जाताना एका ठिकाणी आम्ही नाश्त्यासाठी थांबलो बघा, झणझणीत मिसळ आणि चहा खाऊ म्हटलं आता, चला मग. वॉचमॅन काका सगळ्यांना शिट्ट्या मारून बोलत होते, या नाश्ता करायला लवकर. झणझणीत मिसळ. मग मिसळ घेतली, चहा घेतला आणि निघालो परत. कसं आहे, गावातले लोक सगळे पुढे गेलते, पण ताम्हिणी घाटातून जायचं म्हणलं तर तिथला नजारा सोडून जमतं का? उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, ताम्हिणी घाट हा सगळ्यांचं लक्ष वेधून नेहमीच घेतो. आणि इथला नजारा बघताल, खरंच डोळ्याचं पारणं फिरणारा नजारा आहे. सगळे झाडी अजून पण तेवढीच हिरवळ आहे आणि पावसाळ्यात तर इथं आला तर एकदम जन्नतच. ताम्हिणी घाटातून 20 ते 25 किलोमीटर अंतरावरच आपलं देवस्थान आहे. आता जवळच आलेलो आहोत आपण, चला मग.
देवस्थान कडापे अशी पाटी लागलेली, तर हेच आमचं कुलदैवत आहे. आणि गावातले लोक आलेले आहेत या साईडने. मे बी हा रोड इकडं जात असेल माणगाव त्या साईडला, त्या रोडने आलेले आहेत. आता ह्या इथून आपण बागड MIDC पासून आतमध्ये 4 किलोमीटर आलो ना आपण की कडापे गाव लागतं. आणि इथल्याच गावाचे जे मेन देवस्थान आहे ना बापूजी बुवा म्हणून, ते म्हणजे भरपूर लोकांचं कुलदैवत आहे. मुंबई, पुणे, मोठमोठ्या सिटीतून लोक इथे येतात ज्यांचं ज्यांचं कुलदैवत आहे. तर आपण पण आता जाऊया तिथं, तुम्हाला मंदिर दाखवतो, मंदिरचा एरिया दाखवतो.
आम्ही लहानपणी यायचो इथं, पण इथं काही नव्हतं एवढं डेव्हलप, पण आता खूप डेव्हलप झालेलं आहे. ओळखू पण येत नाही लवकर लवकर. आता भरपूर दिवसातून आम्ही सौरभ आणि आम्ही आलतो इथं, ते पण बाईकवरती. दुकान वगैरे काही नव्हतं इथं, खूपच भारी वाटतं.
सध्या नारळ घेत आहे बघा, इथं मंदिराच्या पुढे दुकान आहे, नारळ घेतला आहे. कारण पहिले इथं काहीच नव्हतं, नारळ दुकान वगैरे नव्हतं, त्यामुळे नारळ आम्हाला आणायला गावात जावं लागायचं, बरोबर आहे. इथं पुढं कोणतं गाव आहे का?
तो शिरवली.
शिरवली. आणि तो जो रस्ता एक सरळ येतो तो कुठं मानला जातो, माणगावला जातो का सरळ?
माणगावला सरळ.
माणगावला सरळ जातो, हा बरोबर.
हा, इकडून पुण्याला जातो.
आणि हे पुण्याला का? हा इकडं पुण्याला.
हा, इथून
हा ताम्हिणी घाटात.
हा, इकडून शॉर्टकट आहे.
हा शॉर्टकट आहे का? डायरेक्ट घाटात निघतो.
घाटात नाही.
आता मंदिराच्या इथे बघा, आमच्या गावातले बघत आहेत ना ना इकडे.
आपले महत्व सांगायचं देवाचं.
कोण आहे?
कोणाचं नाही, शूटिंग करतोय आपण, शूटिंग करायची आपल्याला.
काय नाही आपले आज आपण या ठिकाणी यशवंतराय मंदिर आपण म्हणतो माळवाडीचे यशवंतराय, पण इथं बापूजी देवस्थान आधी कालिकाबाई देवी देवस्थान ट्रस्ट असं हे मंदिर आहे.
हा हा, बापूजी बुवा म्हणते. हा
आणि ह्या मंदिरापासून पूर्वीच्या काळी म्हणजे आपल्याला माहिती नाही होती तेव्हापासून आपल्या इथे ती देवाचं वास्तव्य त्या आलेलं आहे माळवाड्यात.
हा आहे. हा हा बरोबर.
मग त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी काय करतोय की मनाची समजूत काढण्यासाठी की आपण जुन्या ठाण्यावर जावं म्हणून इथं येतो.
हा
आणि सुरुवातीला थोडी थोडी माणसं होती, पण आता बराचसा 100-150 माणसाचा सभेला येतोय. आणि त्याच्यामध्ये पुरणपोळीचा महानैवेद्य करून आम्ही जेवण घालून सर्व लोकांना जेवण घालतो इथल्या आणि संभावत करतो.
हा, देवाला आपलं आणि आपण प्रत्येक वर्षी येतो.
प्रत्येक वर्षी आता 20 वर्ष झाली, 20 नाही 30-40 वर्ष झाली.
हा, मंदिराचा एंट्रन्स आहे, माहित नाही आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही, पण असा एंट्रन्स आहे एकंदरीत. भरपूर लोकांचे असे श्रद्धास्थान. पण बघा देवाला नारळ दिला आणि आता निघालोय, आता वेढा घालतो.
ही कालिका माता आहे. इथे जर तुम्ही कोणती इच्छा मागितली तर ती नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही.
मंदिराला आपल्याकडून बघा छोटीशी एक देणगी म्हणून, गावाकडं तर आपण सहकार्य करतो, पण इकडे आल्यावरती हे मोठं स्थान आहे म्हणून जुनं ठाण आहे म्हणतात, त्यामुळं आपण गावातल्या पूर्वजांच्या प्रमाणे आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत जुन्या ठिकाणी येतो दरवर्षी आणि काही ना काही थोडे फुलाची पाकळी प्रत्येकजण मदत करत असतो. त्याच्यातूनच आता मंदिराचं असे डेव्हलपमेंट्स वगैरे भरपूर प्रमाणात झालेले आहे.
मंदिराच्या आतमध्ये आले की बापूजी बुवांची मूर्ती, खंडोबा, म्हाळसा देवी, भैरीबुवा हे भरपूर देवांच्या मूर्ती तुम्हाला दिसतील. कितीही गर्दी असली तरी मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर तुम्हाला शांतता ही ठेवावीच लागते, नाहीतर इथले पुजारी खूप ओरडतात.
हे आमचे मेजर आहेत बघा, पठाणकोटला असतात, स्पेशल देवाला येण्यासाठी पठाणकोटवरून आलेले आहेत बघा. <laughs> आणि छोटे मेजर इकडं रूम घेतलेली छोटीशी आणि तिकडे 4 रूम घेतले, असे 4 का 4,500 रुपयात सगळं घेतलेलं आहे. इकडं बायांचा स्वयंपाक चालू आहे, सगळेजण घरनं असं छोटं छोटं कोंडाळ वगैरे वगैरे तांदूळ वगैरे छोटे छोटे सगळे घेऊन येतं आणि इकडं सगळ्यांचं एकत्र करतात आणि स्वयंपाक बनवतात. इकडं आमचे गावातील पुरुष मंडळी, ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत, कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, ते जेवणाची वाट बघत आहेत. इकडं भक्त निवास आहे, इकडं सगळे मंडळी बसल्यात जेवणाची वाट बघत. हे आता साऊथ वरून आलेले आहेत बघा सगळे.
इकडे पुरण लाटणं चालू आहे, पाट्यावरती पुरण लाटतात. <laughs>
कवा आलाय तो?
मगाशी आलोय, मगाशी आलोय व सौरभन मी आलोय पुण्याहून.
कोण कोण पुण्याहून आलाय?
हा
आता जेवाय बस.
हा आता होऊन द्या की ह्यांचं रूम घेतलेले बघा आम्ही. इकडं असा एक गॅस गंज घेतलेला, आमटी वगैरे केली भाजी. हो इकडे बघा शूटिंग चालली, इकडे पोळ्या चालल्यात बघा. इकडे बसलाय काय तुम्ही? तुम्हाला नाही का नंबर आज? होय काय? इकडे पोळ्या चालल्यात बघा जोरात, आणि तिकडे जेवाय बसल्यात लोक सगळी. हा युट्यूबला टाकायचंय. हा बसायला स्वयंपाक झाला तयार. इकडे बघा आता इकडे सवासने बसतील, 5-6 सवासने, तिकडे 10 जण बसल्यात. इथं नामू वाढतोय भात, भात वरण सांबर. इकडं सगळे जेवाय बसल्यात बघा आता. हे असं गावाकडं असं असतं, सगळे पंगत सगळ्यांच्या ताटात वाढले तरी सगळे जेवाय काय लगेच बसणार नाही, कारण अजून इकडं वाढणं चालू आहे लोकांना. आता हे जेवाय बसल्यात बघा सगळी, यांना वाढलं. हे दादा आहे आमचा मोठा भाऊ, इकडं नामू, हे बघत आपलं, हे संपत नाना. आज सगळे <clears throat> जेवण करायला बसले आता. हे असं फोर्स करून वाढतात बघा एकमेकांना, असं हे गावाकडेच असतं, आपुलकीने सगळे एकमेकांना फोर्स करतात जेवणासाठी, जेवायसाठी, आणि सगळ्यांना वाढतात असं. हे फक्त गावाकडच्या कल्चरमध्येच बघायला मिळेल तुम्हाला, कारण शहरात तर जे बसतात त्यांनाच वाढणं होत नाही लोकांना. आणि एवढी लोक नुसते वेटिंगला आहेत बघा काय वाढायला, म्हणजे विषय कसा असतो, वाढायला कमी नाही पडत लोक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
ही नवीन पंगत बसली बघा जेवायला, ही पंत आहेत सरपंच. मागाशी आलोय. हे नामजी वाढतोय बघा सगळ्यांना, नामदेव बसला आहे, नामदेव पाहुणे बसले. पंत इथला ब्लॉग नको पडायला मग. या आबा बसल्यात, संपत नाना, जोगू नाना, हे सगळी बसलेत, दुकानदार बसलेत मागं. आता मगाशी बाळनाना जेवलं, आता बाळनाना वाढत्यात. त्या इथे सगळी बसलेत जेवायला. इकडं आत्या बसते जेवायला.
सगळ्यांचं जेवण झाल्यावरती सगळे आजूबाजूला जाऊन बसले.
चालू आहे जेवण ताट.
आपण जरा भक्तनिवासच्या गॅलरीमध्ये आलो, मंदिराचा व्ह्यू घ्यावं म्हटलं. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे कैलास पर्वतावरून महादेव शिळा रूपात बापू गवळी या भक्ताच्या गोट्यामध्ये अवतरले होते. त्यावेळी शिळेतून रक्त आले आणि महादेव बापू गवळीच्या स्वप्नात आले आणि ग्रामस्थांनी मग बापूजीबुवाचे मंदिर बांधले. कोकणामध्ये याला बापदेव पण म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मंदिर खरंच बघण्यासारखे आहे. नक्की विजिट करा तुम्ही.
इकडं बघा, आमच्या गावातले सगळे मंडळी बसलेले आहेत. दुकानदार आहेत, तात्या बसलेत, बाळनाना, पप्पू, इकडे सगळे जेवण बसलेले आहेत लोक. असा सगळा नजारा आहे. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असाल तर. धन्यवाद.